सगळ्यांनी माझं बोरन्हाण बघा. हा, व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा.
हा, हॅलो, गुड मॉर्निंग. मी प्रियंका, स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी vlogमध्ये. तर आज आम्ही गाथाचं बोरन्हाण करणार आहे. सो खूप छान असं आम्ही डेकोरेशन करणार आहे. एक्झॅक्ट बोरन्हाण कसं केलं जातं हे पण जे काही सबस्क्रायबर आहे त्यांना नवीन असं बघायला मिळेल. सो त्यासाठी तुम्ही व्लॉग बघत राहा. इकडे आलो आहे आता मार्केटमध्ये, जरा बोरन्हाणचं सामान घ्यायचं आहे. तो आलोय आता मी मार्केटमधनं आणि side by side decoration start केलंय, दाखवतेच मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही, हे जे आहे असं आम्ही शुभ बोरन्हाणच्या ह्या काईट्स आणलेल्या. बोरन्हाण मिळतात, खूप छान छान अवेलेबल आहे मार्केट्समध्ये. Then त्याच्यानंतर ना ह्या अशा मस्त अशा क्यूट छोटूशा आसारी आहे, ह्या पण घेतल्या आहे. त्याच्यानंतर ना हे बघा, हे बाळकृष्ण बोरन्हाण, हे काही प्रॉम्प्ट्स होते तर ते पण आणले आम्ही, बघू शकता तुम्ही. आमचं डेकोरेशन स्टार्ट आहे. सो खूप छान होणार आहे, अजून बघत राहा तुम्ही. हे बघा, माझ्याकडे असा मार्केटमध्ये बेल्ट मिळतो प्लास्टिकचा. Then त्याला असे मी हे प्लास्टिकचे फ्लॉवर्स आणि हे ह्या प्रकारे असं स्टिक केलं आणि खूप छान असा हा बेल्ट बनला आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ना हे असं मी कुठेच लास्ट इयरच हे असं कट केलेलं होतं. सो मग त्याला हे हलवे चिपकवले आणि ही माझी ही ब्लू कलरची मी ही स्टोनची अशी थीम ठेवलेली सगळीकडे. सो ही मी ती थीम ठेवलेली बघू शकता तुम्ही. आणि एक मस्त अशी काठी घ्यायची, हे बघा, तर त्याला असं मस्त स्टारचं असं काही असं प्रिन्सेस सारखं तिला फील होईल. सो ह्या प्रकारे मी याला डेकोरेट केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सो हे सर्व काही असं मी डेकोरेट केलं आहे आणि हे सर्व मी हँडमेड, म्हणजे स्वतःचं प्रेम काहीतरी बाळासाठी. सो अशा प्रकारे मी हे सर्व बनवलं आहे.
हे बघा, असे काही मी गाथासाठी मस्त होममेड स्वतःच्या हाताने आईचं प्रेम तिचं बाळासाठी असे काही हलव्याचे दागिने बनवले. आवड आहे मला, सो मग बनवते मी गाथासाठी. हे मागच्याही वर्षी बनवले होते आणि ह्या पण वर्षी बनवले.
सो हे बघा, असं काही झालंय डेकोरेशन, अजून थोडंसं बाकी आहे. मी वेळात वेळ कमी होता, सो मग अशी छोटीशी सिंपल अशी रांगोळी काढली बोरन्हाण.
सो इकडं आल्या माझ्या सर्व बहिणी आणि ही गाथाने घातलाय न्यू ड्रेस. गाथा.
हो, असं काहीसं झालंय. आम्ही रेडी, थोड्याच वेळात स्टार्ट करतोय.
सर्व काही घेतलंय इथे जे पाहिजे ते, हरभरे, बोरं, मुरमुरे, चॉकलेट्स, हे औक्षणासाठी ताट, गाथाची ज्वेलरी, डेकोरेशनची मूर्त विठ्ठल रुक्मिणीची डेकोरेशनसाठी ठेवली.
बघू शकता तुम्ही इकडं मस्त असं आता गाथाला बसवलंय आणि आईच्या मांडीवरती बसवलं जातं. सो मग तिला माझ्या मांडीवरती बसवलं आणि तिला ते म्हटलं हलव्याचे दागिने घातल्यावरती कम्फर्टेबल राहील की नाही. मग अगोदरच पाच जणींनी तिला मस्त असं औक्षण केलं. तसं ती प्रतिसाद देतेच, म्हणजे घाललच ती, लास्ट टाईम पण घातलेलं. पण मग हे बघा, आधी सर्व पाच जणींनी मस्त असं गाथाला औक्षण करून घेतलं. मस्त अशी ही ज्वेलरी मग औक्षण केल्यानंतर ना गाथाला घालून घेतली आणि त्याच्यानंतर ना मग व्हिडिओग्राफरला जरा लेटच झालेलं. सो मग आम्ही रिपीट काही असे शॉर्ट्स घेतले परत गाथाचे.
ती ज्वेलरी घालायला पण मस्त अशी साथ देत होती, तिला आवडत होतं. आणि जेव्हा मी बनवत होते तेव्हाच ती म्हणत होती, मम्मा मी हे घालणार आहे. सो तिनेही चांगलं कोऑपरेट केलं ते घालण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आणि सगळे काही छोटे होते माझे बहीण भाऊ, सो तिला पण आनंद वाटत होता आणि ती पण सांगत होती मी घालते आणि आनंद घेत होती सगळ्यांचा आणि खूप छान तिला आनंद होत होता. इकडं सर्व काही तिला ज्वेलरी घातली आणि परत छान असं प्रज्ञाताई नव्हत्या आलेल्या ऑफिसवरनं, त्यांना लेट झालेलं. सो मग त्या नाशिकवरनं येता, मग त्या आल्या तर मग परत असं तिचं ऑप्शन केलं, परत असे रिपीट असे शॉर्ट्स घेतले. इकडं आई पण मग त्याच्यामुळे त्यांनी नंतर न उशिरा तिचं ऑप्शन केलं आईने आणि ताईंने. बघू शकता तुम्ही, तिला बेल्ट आवडलेला गाथाला, मी बेल्ट पण बनवलेला आणि जो आपण श्रीकृष्णासाठी घालतो तसा मी टोपही बनवलेला, त्यात पण तिचे काहीसे शॉर्ट घेतले. आणि ती जी मी तिच्यासाठी ती छडी बनवली होती मस्त असं प्रिन्सेससारखी, ती पण ती मस्त एन्जॉय करत होती, तिलाही आवडत होतं ते घ्यायला. बघू शकता तुम्ही, छान छान पोज देते आहे गाथा व्हिडिओसाठी आणि आवडतं तिला. आणि ती सर्वांना आधीच सांगत होती आता गाथाचा बर्थडे येतोय, तर ती सांगत होती सगळ्यांना की आता माझा बर्थडे आहे. नंतर न पाच किंवा सात सुवासिनी मिळून गाथावरती आम्ही सर्वांनी बघा असं काही बोरं मुरमुरे टाकतात, अशी जी प्रथा आहे ते आम्ही पण फॉलो केली आणि तिच्या ह्याच्यावरती टाकलं मस्त, तिलाही छान वाटत होतं आणि ती पण आनंद घेत होती मस्त. ती बघती असं काय पडतं आणि पटकन उठली, तिला लागू नये बोरं, सो मग मी असा हात ठेवला. इथे सर्व माझ्या बहिणींनी त्यांनी टाकलं, then गाथाच्या मम्मी पप्पांनी पण टाकलं. तिला मस्त असं चेअरवरती बसवलं, छान वाटत होतं तिला.
नंतर ना सर्वांनी मस्त असं गाथासोबत फोटोशूट केलं. गाथाच्या पप्पांनी, गाथाच्या मम्मी पप्पांनी, then तिचे आजी बाबा, सर्वांना गाथासोबत फोटो काढायचे. आणि कसं लहान मूल असलं घरात तर घर भरलेलं असतं आणि सगळ्यांना ती ओढ असते. एरवी असं आपण कधी फोटो काढत नाही, पण मग नाही का नात म्हटली तर सर्वच जण फोटो काढता. आणि वो घेतला आहे सो मी इकडे ह्या सर्व माझ्या बहिणी. नंतर ना मग दादा उशिरा आलेले होते, सो मग त्यांनी पण मग काढलं व्हिडिओ, बघू शकता तुम्ही. हे गाथाचं दुसरं बोरन्हाण होतं. असं पाच वर्ष बोरन्हाण केलं जातं. मस्त बोरन्हाण म्हणजे बोराने, मुरमुरे वगैरे त्याने जे हंगामी फळं असतात त्याने बाळावरती वर्षाव केला जातो. इकडे पप्पा आमचे काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते, सो आम्ही असं फॅमिलीने फोटोज काढ.
आता आम्ही काय करणार आहे, लॅम्प लाईट वाली लाईट सोडणार आहे. बघत राहा तुम्ही.
इकडे मस्त असं आम्ही बोरन्हाणच्या निमित्ताने आकाशामध्ये हा जो काईटवाला लॅम्प आहे तो मस्त आकाशामध्ये सोडला सर्व फॅमिलीने. छान असं आवडतं मला हा लॅम्प. आम्ही मकर संक्रांतीच्या दिवशीही एकच पतंग, ती पण ही वाली जी की उडवली, बघू शकता तुम्ही. त्याला असं थोडा म्हणजे कधी कधी तो फेल पण जातो. आमचा उडालेला तो थोडासा म्हणजे त्याच्यामध्ये फायरने गॅस वगैरे पकडून द्यायचा.
सगळ्यांना यायचंय.
हा ना, जा या पुरीला घे ना फक्त.
पाऊस राहते सगळ्यांना.
मस्त असं सर्व माझ्या बहिणी, भाऊ, आम्ही सर्व फॅमिलीने इकडे त्याला सोडलं. सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला, बघू शकता तुम्ही. छान वाटत होतं. मस्त फॅमिलीने पण सगळं फंक्शनमध्ये एन्जॉय केला पाहिजे. हे बघा असं काही उडालं आहे इकडं. मग आम्ही सर्वांनी मस्त असं जेवण केलं, बघू शकता तुम्ही. Then गेले ते सर्व.
हाय सगळ्यांना.
आज आमच्या इथे गाथाचं बोरन्हाण सोहळा जो होता तो संपन्न झालेला आहे. आणि बोरन्हाण सोहळ्याचा जर माहिती घ्यायची ठरली तर सगळ्यात पहिले बोरन्हाण हे श्रीकृष्णाचं केलं होतं.
हम्म
आणि पूर्वीच्या काळात जेव्हा एखाद्या आईला मूल व्हायचं तेव्हा ते मूल वर्षानुवर्ष घरातच राहायचं. त्याला जेव्हा समाजात पहिल्यांदा समाजामध्ये त्या मुलाचा वावर करायचे किंवा समाजात तो मुलगा प्रथम जर दाखवायचा असेल त्यासाठी हा बोरन्हाण सोहळा त्या काळी केला जायचा. तेव्हापासून ही बोरन्हाण सोहळा करण्याची प्रथा पडली.
हम्म
आणि बोरन्हाण सोहळा हा लहान मुलांच्या कौतुकाचा सोहळा असतो. हा जी मकर संक्रांत असते त्याच्या आसपासचा जो काळ असतो, कालावधी रथसप्तमीपर्यंत के के केला जातो.
रथसप्तमीपर्यंत, संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत.
आज आम्ही सुंदर बोरन्हाण केलेलं आहे. तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून नक्की बघा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.
Thank you.
सगळ्यांनी माझं बोरन्हाण बघा. हा, व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
धन्यवाद.
<laughs>